नमस्कार, मी प्रियंका नागणे आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. संजय गांधी निराधार योजना असो किंवा कोणतेही निराधार योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहे त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. कारण कालच म्हणजे 18 फेब्रुवारी 2025 रोजी एक नवीन GR आला होता, त्याबाबत आपलं एक नवीन व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, त्याबाबत बऱ्याचशा कमेंट सुद्धा आले आहेत. आता आपण पाहणार आहोत केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा GR आलेला आहे. आता हा GR जो ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर आलेला आहे, माझ्याकडून कोणतेही नाही, म्हणजे मी बनवून पाठवलेलं नाही, हे जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरच आलेला हा GR आहे, त्याच्यामुळे ही खोटी माहिती असू शकत नाही. आता या GR मध्ये काय सांगितलं होतं की DBT पोर्टलद्वारे जे पैसे आहेत ते अर्थसहाय्याचे वितरण करण्याबाबत हा GR आहे. कधी आलेला आहे? 18 फेब्रुवारी 2025 रोजी आलेला आहे. केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत हा GR आहे. 18 फेब्रुवारी 2025 ला आलेला आहे. प्रस्तावना सुद्धा मांडलेला आहे. आता कोणते कोणते योजना आहे त्याच्यामध्ये? राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वयोवृद्ध निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना अशा 5 योजना राबविण्यात येत आहे. तर हे DBT ट्रान्सफरद्वारा, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत हे करण्यात येत आहे पैसे, हे सांगण्यात आलेले आहे या GR मध्ये. आता बरेच जणांनी कमेंट केलेलं आहे की खोटीच माहिती आहे किंवा हे खोटंच आहे किंवा हे मनाचंच आहे किंवा असे बरेच कमेंट्स आहेत. पण याबाबत अजूनही बातम्या समोर येत आहेत की इथे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टल मार्फत तुम्हाला हे पैसे येणार आहे किंवा आले पाठवले आहेत, म्हणजे माहे डिसेंबर 2024 जानेवारी ते मार्च म्हणजे बरोबर 4 महिन्यांचे ते पैसे 6000 प्रमाणे आले आहेत किंवा पाठवले आहेत. तरी ते अजूनही माहिती आहे, शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. याआधीही जो 7 फेब्रुवारी 2025 रोजी जो GR आला होता त्याच्यातही माहिती आहे, तो सुद्धा जो व्हिडिओ आहे ते आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता, त्याच्यात सुद्धा सविस्तर माहिती दिलेली आहे. तर याबाबत अजून एक बातमी समोर आलेली आहे, ते म्हणजे राज्य सरकारकडून संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा निवृत्ती वेतन योजना ही जी राबविली जाते, मात्र जे या योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यातून तब्बल 10 लाख लाभार्थ्यांची बँक खाती आधार कार्डशी जोडली गेली नसल्याचे हे स्पष्ट झाले. आता यामध्ये कोणाची चूक आहे? सरकारची चूक आहे का की पैसे येत नाहीत किंवा पैसे पाठवले नाहीत? जर आधार कार्डच लिंक नाही किंवा 10 लाख जे लाभार्थी आहेत त्यांना बँक खाती आधार कार्डशी जोडली गेली नसल्याने हे पैसे आले नाही, तर यामध्ये तुम्ही एकदा नक्की चेक करून घ्या की तुमचे आधार कार्ड लिंक आहे का, DBT link आहे का. आधार लिंक नसल्याने 10 लाख जे लाभार्थी आहेत ते अर्थसहाय्यापासून वंचित राहिले आहेत. त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत तर पैसे पाठवले जात आहेत, पण इथे काही गोष्टी इथे होत नसल्यामुळे तुमच्यापर्यंत हे पैसे येत नाहीत, तुम्हाला लाभ मिळत नसल्याचे असे जिल्हा बँकसह अन्य बँकेकडून लाभार्थ्यांना फेऱ्या मारत असून या ठिकाणी वादविवादी प्रसंग उद्भवत आहे अशी सुद्धा बातमी समोर आली आहे. तर इथे आधार लिंक नाही त्यामुळे इथे लाभ बंद झालेला आहे. तुम्ही पहिल्यांदा ते चेक करून घ्या. इथे 2-3 महिन्यापासून म्हणजे बऱ्याचशा GR म्हणजे डिसेंबर एंडला पण एक GR आला होता, जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये एक GR आला होता. त्यामध्ये सरकार हेच सांगत आहे की DBT पोर्टलद्वारे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये paise jama करणार आहेत, त्याच्यामुळे हे सर्व कामे तुम्हाला करून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये हे पैसे नक्कीच येणार आहे किंवा जमा होणार आहे. निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे एकूण 43 लाख लाभार्थी आहे, ज्यामध्ये पोर्टलवर माहिती उपलब्ध असणारे 29,77,350 आहेत व आधार लिंक असणारे 19,74,000 खाती आहेत व आधार लिंक नसलेले जवळजवळ 10,03,165 खाती आहेत. तर या 10 लाख जे अर्जदार आहेत किंवा जे लाभार्थी आहेत त्यांनी लवकरात लवकर हे काम करून घ्यायचं आहे. तुमच्या सुद्धा बँक खात्यामध्ये हे पैसे जे तुम्हाला योजना दिलेल्या आहेत सरकारने जमा होणार आहे. त्यामुळे हे सरकार नवीन GR काढत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती देत आहे, याचा तुम्ही लाभ करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता की याआधी जो GR आलेला आहे किंवा जे व्हिडिओजमध्ये माहिती दिलेली आहे त्याचं प्रूफ म्हणून खाली लिंक सुद्धा दिलेली आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा नक्कीच चेक करून घेऊ शकता. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही तुमचे प्रश्न असतील, कमेंट असतील किंवा तुम्हाला काही क्वेश्चन असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच तुम्हाला उत्तर द्यायचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.